महाराष्ट्रामधल्या पवार कुटुंबातला काका पुतण्यांचा संघर्ष पुन्हा एकदा सुरू होण्याच्या तयारीमध्ये आहे. बारामती लोकसभा आणि विधानसभा आणि त्यानंतर माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीनंतर आता कबड्डी असोसिएशनमध्ये शरद पवारांनी अजित पवारांना टार्गेट करण्याची भूमिका घेतल्याचं दिसून येतंय. अजित पवारांनी सुद्धा याला उत्तर दिलेलं आहे. नेमकं काय घडतंय पाहूयात या स्पेशल रिपोर्टमधून.
उपमुख्यमंत्री अजित पवारांनी शरद पवारांशी काडीमोड करत नवीन राजकीय भूमिका घेत महायुतीत सहभागी झाल्यापासनं पवार काका पुतण्यांचा संघर्ष कमी होताना दिसत नाहीये. कधीतरी हे दोन्ही नेते कौटुंबिक कार्यक्रमात किंवा साखर संघ अथवा शासकीय कार्यक्रमात एकमेकांच्या जवळ बसत चर्चा करतात. दोघांमध्ये जवळीक होते असं वाटायला लागतं, तितक्यात पुन्हा राजकीय कुरघोडी सुरू होतात आणि सामान्य लोक पुन्हा संभ्रमात पडतात. आता थोरल्या काकांनी पुतण्याच्या कबड्डी संघटनेच्या कामकाजामध्ये लक्ष घालण्याचं सुतोवाच केलंय.
की अलीकडे माझं लक्ष या कामात नव्हतं, पण एकंदर स्थिती ऐकल्यानंतर याच्यात लक्ष घालायची वेळ आलेली आहे आणि कबड्डीला जुने दिवस कसे येतील याची काळजी ही घ्यावी लागेल.
कबड्डी असोसिएशनच्या संबंधित एका पुस्तक प्रकाशनात बोलत असताना शरद पवारांनी केलेल्या वक्तव्यानं अनेकांच्या भुवया उंचावल्या. महाराष्ट्र कबड्डी असोसिएशनचं अध्यक्षपद अठ्ठावीस वर्ष शरद पवारांनी सांभाळलं. आता हे पद अजित पवारांकडे. त्यामुळे जरी शरद पवारांनी नाव न घेता हे वक्तव्य केलं असलं तरी त्यांचा रोख दादांकडे होता हे निश्चित. अजित पवार कबड्डी असोसिएशन आणि इतर कोणत्या संघटनांशी केव्हापासून निगडीत आहेत ते देखील बघूया. दोन हजार पाच ते दोन हजार तेरा दरम्यान महाराष्ट्र राज्य कबड्डी असोसिएशनचे ते अध्यक्ष होते. दोन हजार वीस पासनं पुन्हा महाराष्ट्र राज्य कबड्डी असोसिएशनचे अध्यक्ष. दोन हजार सहा पासून महाराष्ट्र खो खो असोसिएशन आणि दोन हजार सहा पासूनच महाराष्ट्र ऑलिम्पिक असोसिएशनवर ते कार्यरत आहेत. अजित पवारांनी महाराष्ट्रात कबड्डीच्या विकासासाठी महत्त्वपूर्ण योगदान दिलं. त्यांच्या अध्यक्षतेखाली असोसिएशननं खेळाडूंना प्रोत्साहन देण्यासाठी विविध उपक्रम राबवले. खेळाडूंना व्यासपीठ देण्यासाठी राज्य आणि राष्ट्रीय स्तरावरील कबड्डी स्पर्धांचं आयोजन, खेळाडूंना प्रशिक्षण सुविधा आणि योग्य मार्गदर्शन मिळण्यासाठी प्रयत्न केले. लोकप्रियतेसाठी ग्रामीण आणि शहरी भागात जागरूकता वाढवण्यासाठी प्रयत्न केले. या असोसिएशनच्या माध्यमातून खेळाडूंना प्रोत्साहन आणि पुरस्कार दिले गेले. त्यामुळे अजित पवारांच्या कार्यकाळात कबड्डीला महाराष्ट्रात नवी उंची प्राप्त झाली. अनेक खेळाडूंना राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय स्तरावर संधी मिळाली.
मात्र अठ्ठावीस वर्षांनंतर शरद पवारांनी कबड्डी असोसिएशनमधल्या काही त्रुटींवर बोट ठेवलं असलं तरी अजित पवारांनी मात्र या वक्तव्याला महत्त्व देत नसल्याचं दाखवून देण्याचा प्रयत्न केला.
पवार असं गट असं दिसतंय का?
हे का, त्यामध्ये जिथं कुठं चुकीचं झालेलं असेल तिथं कारवाई झाली पाहिजे.
कबड्डीमध्ये सुद्धा राजकारणानंतर.
मग ती तू कर किंवा आणखी कोणी दुसऱ्यांनी करावी.
पक्षफुटीनंतर दोन्ही पवार आमने सामने येण्याची ही काही पहिलीच वेळ नाहीये. लोकसभा, विधानसभा निवडणूक किंवा अगदी अलीकडे माळेगाव सहकारी साखर कारखान्याची निवडणूकही प्रतिष्ठेची केली गेली. आता साखर कारखान्यानंतर काका पुतण्या कबड्डीच्या मैदानात एकमेकांना बाद करण्यासाठी उतरतात की मॅच ड्रॉ होते हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. Bureau report, N D T V Marathi.